नमस्कार, मी ॲडव्होकेट असीम सरोदे. धाराशिव म्हणजे पूर्वीच्या उस्मानाबादला लोक एकत्र येऊन निर्भय नागरिक निर्भय बनो अशा प्रकारच्या सभेचं आयोजन करतात. ही अत्यंत महत्त्वाची सभा आहे, कारण की लोकशाही टिकली पाहिजे, भ्रष्टाचार संपला पाहिजे आणि जे तोडाफोडीचं राजकारण म्हणजेच लोकशाही असं सांगण्याचा प्रयत्न करतायत त्यांना उत्तर देण्यासाठी जे नागरिक चिडलेले आहेत, ज्यांच्या मनामध्ये राग आहे की आमची लोकशाही पारदर्शक का नाही, सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना घेऊन जे राजकारण सुरू आहे ते आम्हाला अमान्य आहे असं सांगणाऱ्या लोकांची संख्या वाढते आहे. या सगळ्या लोकांनी आयोजित केलेल्या या सभेसाठी आम्ही येणार आहोत धाराशिवमध्ये. आपण सुद्धा या तीन तारखेला आयोजित केलेल्या या जाहीर सभेमध्ये आपण आपला राग अहिंसक पद्धतीने व्यक्त करू. आपण आपला राग कसा वापरायचा निवडणुकीच्या वेळेस, मतदानाच्या वेळेस याचा विचार करू आणि त्याची कारणं काय असतील की आपण कोणाला मतदान करायचं, नागरिक म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे, लोकशाही कशी टिकवायची आहे, या सगळ्या संदर्भात आपण संवाद करू. यासाठी तुम्ही सगळेजण जरूर या सभेसाठी या अशी मी आपल्याला विनंती करतो.